एकनाथ शिंदेंनी शिवसेना फोडून भाजपसोबत युती केली आणि मुख्यमंत्री बनले, परंतु त्यांचं हे यश फार काळ टिकणार नाही याचे संकेत महायुतीच्या दुसऱ्या टप्प्यात दिसू लागले. महायुतीत अजित पवारांची एंट्री झाली आणि त्यानंतरच एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची रया गेली आणि आता शिवसेनेची अवस्था सध्या तोंड दाबून बुक्क्याचा मार अशी झालेली आहे. सत्ता असली तरी स्वातंत्र्य नाही, पद असली तरी अधिकार नाहीत, नेते असले तरी पाठिंबा नाही, अशी गोष्ट एकनाथ शिंदेंची आता झालेली आहे. कारण जेव्हा ajit pawar आणि त्यांच्या शिल्लेदारांनी सत्तेत प्रवेश केला तेव्हा पालकमंत्री पदासारख्या महत्त्वाच्या पदावर ajit pawar गटाच्या नेत्यांची वर्णी लागली. यातून शिंदे गटाला बाजूला सावरल्यासारखं चित्र तयार झालं. हेच खरं कारण ठरतं सत्तेतून सुरू झालेल्या असंतोष. कारण एकीकडे ते उपमुख्यमंत्री असले तरी अनेक धोरणात्मक निर्णयांपासून ते दूर राहिले. निधी वाटप, प्राधान्य क्षेत्र योजनांमध्ये राष्ट्रवादीच्या नेत्यांना वरचष्मा मिळत गेला. शिंदे गटाच्या आमदारांमध्ये नाराजी वाढू लागली. निधी मिळत नाही, त्यांच्या मतदारसंघाकडे दुर्लक्ष केलं जातं अशा तक्रारी सतत वाढू लागल्या. त्यातूनच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या मंत्र्यांना आदेश दिला, अजितदादाच्या अर्थखात्याकडे निधी कसा वितरित होतो यावर लक्ष ठेवा. तर ही चिडचिड शिंदेंची नवी नाही. महाविकास आघाडी सरकारात देखील अजितदादा अर्थमंत्री होते, त्यावेळी देखील शिवसेना आमदारांना निधी मिळत नाही, राष्ट्रवादीला झुकतं माप दिलं जातं असा आरोप शिंदेंनी केला होता. आणि म्हणूनच तेव्हाही एकनाथ शिंदे उद्धव ठाकरेपासून दुरावले. कारण शिंदे गटाला वाटत होतं की फक्त खुर्ची आहे पण ताकद नाही. आज पुन्हा तसंच चित्र समोर आहे, पण फरक इतकाच की आता शिंदे उपमुख्यमंत्री असूनही त्यांच्या हातात फारसं काही राहिलेलं नाही. तसेच रायगड जिल्हा हा शिवसेनेचा मजबूत किल्ला असूनही त्या जिल्ह्याचा पालकमंत्री आजपर्यंत ठरलेला नाही. राष्ट्रवादीला तिथं पाय रवायचाय तर शिवसेनेला हक्क मिळवायचाय. यातूनच स्पष्ट होतं की दोन्ही गटांमध्ये खंडासगी केवळ मंत्रिपदापुरती नाही तर संपूर्ण जिल्ह्यावरचं वर्चस्व मिळवण्याची लढाई सुरू आहे. त्यासोबतच एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री असले तरी त्यांच्या अनेक योजना फडणवीसांनी थांबवल्या, म्हणजेच दोन्ही बाजूंनी एक प्रकारची कोंडी सुरू आहे. त्याबरोबरच अर्जुन खोतकर प्रकरणात तर थेट भ्रष्टाचाराचा आळ आला. त्यांच्या सहाय्यकाकडून 2 कोटी रुपये सापडल्याने शिवसेनेची प्रतिमा पुन्हा धुळीत गेली. ते होत नाही तर संजय शिरसाट यांनी लाडकी बहीण योजनेच्या निधी वाटपावर नाराजी व्यक्त केली आणि लगेचच त्यांच्यावरील आरोपाचं सत्र सुरू झालं. मुलावर लैंगिक शोषणाचे आरोप, हॉटेल खरेदी सवलतीचा वाद, MIDC मध्ये शंका, हे सगळं एका पाठोपाठ एक घडलं. हे निव्वळ योगायोग होतं की शिरसाटांनी केलेली नाराजी त्यांच्या विरुद्ध भस्मात करणारी ठरली. महायुतीत दबावाचं राजकारण कसे खेळले जाते याचा हा क्लासिक नमुना.
कधी काळी शिंदेंनी मी भाजपसोबत राहू शकत नाही असं उद्धव ठाकरेंना थेट सांगितलं होतं. आज मात्र ती स्थिती त्यांच्यासमोर उभी ठाकलेली आहे. भाजप राष्ट्रवादीच्या ताकदवान खेळाडूंनी शिंदे गटाला त्यांच्याच जागेवर रोखून ठेवलंय. आता प्रश्न असा आहे की समजा शिंदेंनी सत्ता सोडण्याचा निर्णय घेतला तर ते किती आमदार त्यांच्यासोबत जातील, ते तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. मात्र आता या सगळ्या गोष्टीकडे पाहता एकनाथ शिंदेंनी अखेर आपला संयम सोडायला सुरुवात केली आहे का? निधी वाटपावर लक्ष ठेवण्याचा आदेश म्हणजेच केवळ तक्रार आहे की संघर्षाची सुरुवात, हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. की या व्हिडिओवर तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.